SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
कैलासवासी मनीषा भाऊसाहेब भोईर ट्रस्टच्या वतीने पिंपरी चिंचवडमधील ब्युटिशियनसाठी काळेवाडी येथे भारतातील इंटरनॅशनल हेअर डिझायनर हरीश भाटिया यांच्या एकदिवसीय मोफत हेअर अँड ब्युटी सेमिनार दिमाखात संपन्न झाले. यावेळी आयोजक माजी नगरसेवक, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा अध्यक्ष भाऊसाहेब भोईर, रविकांत वरपे, संयोजक सविता प्रसाद कदम, डॉक्टर तृप्ती धनवटे, जितेंद्र जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी हरीश भाटिया यांची कन्या रिंकू, सृषा डॉली आणि भाची करिश्मा यांनीही महिलांना मार्गदर्शन करत प्रात्यक्षिक दाखवले. पिंपरी चिंचवडमधील ब्युटिशियन महिलांना आज पहिल्यांदाच इंटरनॅशनल हेअर डिझायनर हरीश भाटिया यांच्या कलेची जादू जवळून अनुभवता आली. त्यांनी एका मुलीचा हेअर कट करताना चक्क डोळ्यांवर पट्टी बांधली आणि आपल्या अद्भुत कलाविष्काराने महिलांना अचंबित केले. या सेमिनारमध्ये 500हून अधिक महिला सहभागी झाल्या होत्या. लकी ड्रॉद्वारे निवड झालेल्या महिलांना हरीश भाटिया यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच सहभागी प्रत्येक महिलांना या सेमिनारमध्ये सहभागाचे सर्टिफिकेट व खास गिफ्ट देण्यात आले.
हाय फ्रेंड्स, मैं Harish Bhatia, international hair designer, Big Boss salon and academy, Borivali, Mumbai. और मैं आज आया हूँ पुणे पिंपरी में और भाऊ साहेब भोयर उनके सानिध्य में, उनके नेतृत्व में मैं आज एक अच्छा सा यहाँ महिलाओं के लिए, ब्यूटिशियन के लिए सेमिनार देने जा रहा हूँ, जिसके अंदर हम लोग सिखाएंगे हेयर कटिंग और hair cutting start to end, zero से किस तरीके से कटिंग की जाती है, बेसिक से एडवांस तक। और साथ में और भी हम लोग हेयर ट्रीटमेंट के बारे में, आजकल बहुत लोगों के हेयर फॉल हो रहे हैं, तो हेयर ट्रीटमेंट के बारे में बताएंगे। और मेरी बहू डॉली और मेरी बेटी रिंकू, हम सभी मिलके और मेरी भांजी करिश्मा, सब लोग मिलके एक बहुत अच्छा आज सेमिनार देने वाले हैं। ये लोग ब्राइड दिखाएंगे और मैं हेयर कटिंग दिखाऊंगा।
नमस्कार. कैलासवासी मनीषा भाऊसाहेब भोईर ट्रस्टच्या वतीनं एक ब्युटिशियनच्या संदर्भात मार्गदर्शन म्हणून एक आपण या ठिकाणी जगविख्यात ब्युटिशियन्स हरीश भाटिया यांना आमंत्रित केलेलं आहे. खरं तर पिंपरी चिंचवड शहर हे ग्लोबल शहर होत चाललेलं आहे. आयटीच्या माध्यमातून औद्योगिकीकरण तर कामगार नगरी तर पूर्वीपासूनच आहे, परंतु मला एक लक्षात आलं की कोरोनाच्या काळामध्ये सर्वात जर हाल झाले असतील तर या वर्गाचे झाले. ब्युटिशियन्स, ब्युटी पार्लरच्या, सलूनच्या माध्यमातून जे कार्यरत आहेत, कारागीर, कलाकौशल्य दाखवणारे जे कारागीर आहेत, यांना खूप अनंत अडचणींना सामना करावा लागला. परंतु आता ह्या हरीश भाटिया सरांच्या माध्यमातून, कारण त्यांचं नाव ऐकून हे सर्वजण या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि ह्यामध्ये नाविन्यपूर्ण काय देता येईल, आपल्या व्यवसायामध्ये भर कशी टाकता येईल, कारण ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी कोणतं कला कौशल्याची आवश्यकता असते हे आंतरराष्ट्रीय दर्जाचाच माणूस सांगू शकतो. आणि म्हणून मी हरीश भाटिया यांना या ठिकाणी बोलवलं आणि त्यांच्या माध्यमातून ह्या भगिनींसाठी आपल्याला रोजगार निर्मितीचे काय नवीन पावलं टाकता येतील, त्यांना काय नाविन्यपूर्ण अजून करता येईल. आणि पुणे शहरामध्ये असोसिएशन आहे, पण ब्युटी पार्लरचं किंवा ब्युटिशियनचं ह्या शहरामध्ये असोसिएशन नाही आहे. यांच्या समस्याला वाचा फोडणारा देखील वाली कोण नाही आहे. ते त्या माध्यमातून जवळजवळ आता 500 ब्युटिशियनची ब्युटी पार्लरची नोंदणी झालेली आहे. निश्चित भविष्यामध्ये त्यांच्या भविष्यामध्ये कोणत्याही वाटचालीमध्ये कोणतीही अडचण आली तर हा भाऊ त्यांच्याबरोबर निश्चितपणे त्यांच्या पाठीमागे उभे राहील. त्या माध्यमातून हे सेमिनार अत्यंत महत्त्वाचं आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.